चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तुमच्या सर्वांचं swamimay life shital ह्या चॅनलवरती मी शीतल अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी माऊली पूर्ण करो आणि दत्तगुरूंच्या चरणीच प्रार्थना करते की तुमची सर्वांची छान स्वप्न जी आहेत ती लवकरात लवकर पूर्ण व्हावी. तर बघा, बऱ्याच ताईंनी विचारले की ताई महालक्ष्मी मुकुट पुन्हा आले का, कारण महालक्ष्मी मुकुट बऱ्याच ताईंनी ऑर्डर केलेले आहेत. तर तेव्हा स्टॉक आउट होते, पण पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांसाठी महालक्ष्मी मुकुट अवेलेबल केलेले आहेत. तर लवकरात लवकर ऑर्डर करायचं आहे, कारण तुम्हा सर्वांना तर माहितीच आहे की व्हिडिओ आपला झाल्यानंतर बऱ्याचशाच गोष्टी स्टॉक आउट होत असतात. तर बघा, महालक्ष्मी मुकुट पण बऱ्याच मोठ्या क्वांटिटीमध्ये आपल्याकडे आता उपलब्ध आहेत सध्या. ज्यांना शेवटच्या गुरुवारी घ्यायचं असेल तरी सुद्धा घेऊ शकता, किंवा आता दुसरा गुरुवार येतोच आहे उद्या, त्यासाठी सुद्धा तुम्ही घेऊ शकता, किंवा पुढच्या वर्षासाठी सुद्धा तुम्ही घेऊ शकता. कारण कसं असतं की तसा सेम मिळेल की नाही ह्याची पण कधी कधी गॅरंटी कमी असते, पण हा खूप छान आहे, कारण तुम्हाला सर्वांना माहिती आहे की गोल्ड प्लेटेड आहे आणि क्वालिटी म्हणाल तर एक नंबर आहे महालक्ष्मीचा मुकुट. तुम्ही बघू शकता, खूप सुंदर असा हा महालक्ष्मी मुकुट आहे. हे बघा, मार्गशीर्ष महिन्यासाठी महालक्ष्मी मुकुट तुम्ही हा सुद्धा ऑर्डर करू शकता. खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर दिलेला आहे, व्हॉट्सअप नंबर, त्याच्यावरती मेसेज करा. फक्त मेसेज करा, कॉल कोणीही करू नका, कारण कोणाचेही कॉल रिसीव्ह केले जात नाहीत. फक्त व्हॉट्सअप मेसेज करा. तुम्हाला जो काही महालक्ष्मी तुम्ही मुकुट घेताय, जे काही पूजा साहित्य घेताय ते तुम्हाला घरपोच मिळेल. व्हॉट्सअप मेसेज करा, त्याच्यावरती तुम्ही ॲड्रेस, तुमचा पिनकोड, तुमचं लोकेशन डिटेल्स शेअर करा. तुम्हाला तसं हा भारतातही आणि भारताच्या बाहेर सुद्धा कुरिअर सर्व्हिस उपलब्ध आहे. असे महालक्ष्मीचे मुकुट भरपूर आपल्याकडे व्हरायटीमध्ये आहेत. ज्या ताईंना भेटले नाही त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. खूप सुंदर असे महालक्ष्मीचे मुकुट आहेत. स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. खूप सुंदर असा आईचा मुकुट आहे, तुम्ही बघू शकता. ज्यांना पण घ्यायचा आहे त्यांनी लगेच मेसेज करायचा आहे व्हॉट्सअपला. माझा व्हॉट्सअप नंबर आहे eight zero eight zero nine three two four double eight, हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. त्याच्यावर तुम्ही मेसेज करा आणि तुम्ही सुद्धा तुमचं महालक्ष्मी मुकुट आईचा ऑर्डर करा. तसंच बघा, बऱ्याच ताईंचं आता गुरुचरित्र पारायण आहे आणि तुपाच्या दिव्याचं महत्त्व तर तुम्हाला मी सारखं सारखं सांगत असते, कारण तुपाच्या दिव्याचे रिझल्ट किंवा तुपाच्या दिव्याला लावलेली सेवा जी होते ती चांगली आणि लवकर फळं देणारी सेवा असते. कारण प्युअर गाईच्या तुपाचा दिवा हा आपल्याकडे गुरुचरित्र पारायणसाठी किंवा महालक्ष्मीचं जेव्हा आपण सेवा करतो तेव्हा आपण जेव्हा महालक्ष्मीचं वाचन करत असतो किंवा वैभवलक्ष्मी व्रत असतं त्यावेळेस तुम्ही बघा हा तीन तास चालणारा तुपाचा दिवा तुम्ही लावू शकता. तर पारायण चालू आहे बऱ्याच ताईंचं, दादांचं, सेवेकरांचं, तर खूप सुंदर असा हा प्युअर तुपाचा दिवा आहे. ह्याची किंमत जास्त नाहीये, फक्त वीस रुपये ह्याची किंमत आहे. तर हा तीन तास चालतो, हा तीन तास चालणारा दिवा आहे तुपाचा. तर तुम्ही एका कुरिअरमध्ये तुम्ही चार पाच दिवे घेऊ शकता. म्हणजे जेवढ्या दिवसात तुमचं पारायण असेल, जेवढ्या दिवस तुम्ही सेवा करत असाल तेवढ्या दिवसासाठी तुम्ही हा तुपाचा दिवा घेऊ शकता. तर खूप सुंदर असा हा तुपाचा दिवा आहे आणि छान आहे, कारण बघा ह्याला चिनी मातीची पंती सुद्धा आहे आणि ह्याचा वापर तुम्ही नंतर पण ह्या पंतीचा करू शकता, कारण हे जर संपला तर तुम्ही बघा आपल्याकडे जो तुपाचा दिवा मिळतोय, हा बघा हा जो तुपाचा दिवा आहे, हा जो तुपाचा दिवा आहे आपल्याकडे तो एक तास चालणारा बरोबर आहे, एका तासापेक्षा जास्त. तो सुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये असा ठेवू शकता. हे बघा ह्याच्यामध्ये हा सुद्धा तुम्ही ठेवू शकता हा संपल्यानंतर. तर ह्याचे बघा दोन उपयोग होतात, तुम्हाला पंती मिळते आणि त्याच्यामध्ये प्युअर गाईच्या तुपाचा दिवा सुद्धा तुम्हाला लावण्यासाठी मिळतोय. तर हा लवकरात लवकर ऑर्डर करा, कारण प्युअर गाईच्या तुपाचा दिवा आहे. ज्या ताईंनी आपल्याकडे तुपाचा दिवा घेतलेला आहे त्या कमेंटमध्ये सांगतीलच की ह्याची क्वालिटी कशी आहे, कारण कसं आहे की प्युअर आहे, ह्याच्यामध्ये कोणताही वॅक्स वगैरे किंवा कोणती मेणबत्ती वगैरे ऍड नाहीये. ह्याचा सुगंध तुम्ही जेव्हा कुरिअर डबा ओपन करता तेव्हाच त्याचा सुगंध दरवळू लागतो पूर्ण घरभर. एवढा उत्तम क्वालिटीचा हा तुपाचा दिवा आहे. तर हा सुद्धा तुम्ही स्वामी मूर्ती आर्टमध्ये खरेदी करू शकता. तसंच बघा बऱ्याच ताईंना मल्हारी पगडी स्वामींसाठी हवी होती, तर खूप सुंदर अशी मल्हारी पगडी तयार झालेली आहे. तुम्ही स्वामींसाठी किंवा शंकर महाराजांसाठी सुद्धा ही मल्हारी पगडी घेऊ शकता. खूप सुंदर अशी मल्हारी पगडी आहे आणि ह्याच्यामध्ये बघा सेम असा केशरी कलर आहे, म्हणजे कलर ऑप्शन फक्त दोनच आहेत, कारण ह्या दोन कलरमध्येच मल्हारी पगडी ही खूप छान दिसते. तर बघा खूप सुंदर अशी मल्हारी पगडी आहे. हा एक केशरी कलर आहे आणि हा एक लाल कलर आहे, ऑरेंज आणि रेड. तुम्हाला जी पण आवडेल ती लवकर बुकिंग करा, कारण ही कस्टमाइज असते बरं का. आता सध्या आम्ही बनवलेले आहेत, पण कसं ह्याला वेळ खूप जातो, मोठ्या गोष्टींना वेळ लागत नाही, तेवढा वेळ छोट्या गोष्टींना लागतो बनवण्यासाठी, त्याच्यामुळे ह्याला खूप वेळ जातो. आणि ही कस्टमाइज करा, तुम्हाला जर हवी असेल फक्त एक फूट मूर्ती स्वामींची असेल, एक फूट मूर्ती, तसंच वर हाताची वरद हस्ते स्वामींची मूर्ती बऱ्याच त्यांकडे आहे, वर हात आशीर्वाद देणारी, त्यांच्या साईजच्या पण ह्या पगड्या आम्ही बनवत, हे त्या सगळ्या साईजमध्ये अवेलेबल आहेत. फक्त तीन इंच पाच इंच ह्या छोट्या मोठ्या ज्या पगड्या असतात, म्हणजे जो छोटा साईज असतो त्याच्यामध्ये फक्त बनत नाहीत, कारण ह्याला खूप वेळ जातो आणि जेवढं काम छोटं तेवढा वेळ पण खूप जातो. त्याच्यामुळे तुम्ही शक्यतो मोठी मूर्ती, म्हणजे जसं की माझ्या देवघरामध्ये अकरा इंच मूर्ती आहे, तुमच्याकडे तेरा इंच मूर्ती आहे, फक्त गोलघेर डोक्याचा मला द्यायचा आहे, त्यानुसार ह्या पगड्या तुम्हाला कस्टमाइज बनवून मिळतील. तर बघा तुम्ही ऑर्डर दिल्यानंतर दोन तीन दिवसात ती तयार होते आणि ती आम्ही डिस्पॅच करतो. म्हणजे तुम्हाला हे पूजा साहित्य सगळं घर बसल्या तुम्ही ऑर्डर करू शकता, घर बसल्या ह्या गोष्टी तुम्ही मागवू शकता. खूप छान अशी पगडी आहे, ह्याला मल्हारी पगडी म्हणतात, मार्तंड मल्हारी. बघा स्वामींसाठी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा.
खूप सुंदर असा रेड कलर, काम बघू शकता तुम्ही याचं, खूप छान आहे, टोचणार नाही काही नाही, एकदम मऊ आणि सॉफ्ट आणि क्वालिटी म्हणाल तर खूप सुंदर आहे. कारण हे सगळ्या बघा ऑर्डरच्याच ताईंच्या ह्या मल्हारी पगडी आहेत. हे बघा, हा असा चंद्र सुद्धा तुम्हाला आम्ही देतो लावायला, कारण काय होतं कुरिअरमध्ये हा निघतो, त्याच्यामुळे तुम्ही हा घरी आल्यानंतर फेविक्विकने किंवा ह्याने तुम्ही चिटकू शकता. बघा सुंदर अशी बघा ही मल्हारी पगडी आहे. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. खूप सुंदर अशी ही मल्हारी पगडी आहे. ज्यांना आवडते त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा, कारण स्वामींसाठी दत्त महाराज सॉरी शंकर महाराजांसाठी खूप सुंदर अशी ही मल्हारी पगडी आहे. ह्या अशा पगड्या तुम्हाला कुठेही मिळणार नाहीत, कारण ह्या स्वतः बनवलेल्या आहेत, कारण ह्याला बनवायला पण तेवढीच मेहनत लागते आणि ह्या ह्या बनवण्यासाठी वेळ पण भरपूर आपला जातो. त्याच्यामुळे बघा एवढं प्रॉपर आणि एवढं बारीक काम, देवांचे वस्त्र असतील, देवांचे कंथटोपी असेल, हे देवांचे वस्त्र मार्केटमध्ये मिळतात पण एवढी क्वालिटी त्याला नसते. त्याच्यामुळं आम्ही हे स्वतः बनवतो आणि तुमच्यापर्यंत घरपोच सर्व्हिस आहे, भारतातही आणि भारताच्या बाहेर सुद्धा. तुम्ही जिथं असाल तिथे तुम्ही या गोष्टी ऑर्डर करू शकता. तर या गोष्टी काही कुरिअरच्या माध्यमातून येतात, काही आमचं पर्सनल कुरिअर ट्रॅक ऑन आहे, तसंच काही गोष्टी पर्सनल म्हणजे पोस्टाने पण तुमच्यापर्यंत पोहोचत असतात, पण तुमच्यापर्यंत कुरिअर पोहोचेपर्यंतची जबाबदारी ही आमची असते. आणि हो, तुम्ही जेव्हा ऑर्डर करता तेव्हा दोन नंबर देत जा, एक अल्टरनेट नंबर देत जा, कारण तुम्ही एकाच नंबर नाही उचलला तर तुमच्या दुसऱ्या नंबरवरती कॉल लागला पाहिजे, कारण पोस्टमन किंवा जे कुरिअर असतं ते आम्हाला रिटर्न येतं. असं कुणी करू नका. ऑर्डर करता तर तुम्ही नंबर देत जा किंवा शेजारी सांगून ठेवत जा की आमचं कुरिअर येणार आहे आणि तुम्ही घ्या. तर खूप सुंदर अशा बघा मल्हारी पगड्या आहेत. ज्यांना ऑर्डर करायचे आहेत त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करायचे आहे. स्क्रीनशॉट घ्या. कलर ऑप्शन फक्त दोनच आहेत, एक तर केशरी कलर आहे आणि लाल कलर आहे. तसंच बघा आजच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल की स्वामींना मी मल्हार आपलं फेटा घातलेला आहे. खूप सुंदर असा प्युअर पैठणीचा फेटा आहे, खूप सुंदर असा स्वामींचा प्युअर पैठणी फेटा. तर तुम्ही असे फेटे देवांचे कुठे बघितले पण नसतील, कारण एवढं प्रॉपर काम, कारण क्वालिटी आहे. असं नाहीये की आज घेतला उद्या खराब झाला, कारण हा बनवलेला आहे, कारण सगळे प्रोडक्ट्स असे बघा हँडमेड असतात, बनवलेले असतात. तर खूप सुंदर आहे आणि ह्याच्यासाठी वेळ सुद्धा खूप जातो. तुम्ही तर बघताय की आणि हा वेल्वेट आणि प्युअर पैठणी, वेल्वेट आणि प्युअर पैठणी असं दोन ह्याचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे ह्याला, आणि एकदम मस्त आणि छान असा फेटा आहे स्वामींना. तुम्ही एक दोन वर्ष जरी घातला तरी सुद्धा काही होणार नाही, इतकी ह्याची क्वालिटी बेस्ट आणि बेटर आहे. कारण स्वतः मी स्वामींना हे सगळे घालत असते. तुम्ही तर स्वामींचे शॉर्ट्स आपले रील्स व्हिडिओ वगैरे बघता, त्याच्यामध्ये किती गोड दिसतात माऊली. कारण कसं असतं, विषय इथं पैशाचा नाहीये, तर आपण भक्ती करतोय. बऱ्याच ताईंना स्वामींना सजवायला किंवा बऱ्याच ताईंना स्वामींना वस्त्र नवीन नवीन हवे असतात, तर ह्या वस्त्राशोधात मी गेले तीन वर्ष काढले पण मला भेटलेच नाही हवे तसे वस्त्र. त्याच्यामुळे ही सेवा मी चालू केली. तुम्हाला घर बसल्या तुम्ही या सगळ्या गोष्टी ऑर्डर करू शकता स्वामी मूर्ती आर्टमधनं. आणि क्वालिटी कशी आहे, ज्या ताईंनी घेतलेलं आहे त्या कमेंट करतीलच की आपल्याकडल्या प्रत्येक वस्तूची, प्रत्येक प्रोडक्टची क्वालिटी आम्ही नंबर वनच देतो, कारण कोणतंही असं हलक्या क्वालिटीचे आम्ही आमच्याकडे काहीच ठेवत नाही, कारण आम्ही कमी ठेवतो पण चांगल्या क्वालिटीच्या वस्तू आपल्याकडे असतात. आणि विषय प्राईसचा असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर दिलाय, त्याच्यावरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. त्याच्यावरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे, तुम्हाला पूर्ण डिटेल्स पाठवल्या जातील. तसंच बघा, महालक्ष्मी मुकुट तर तुम्ही सर्वांनी बघितलाच आहे. त्या महालक्ष्मी मुकुट सोबत जर आपण नारळाला सजवतो तर त्यासाठी लागणाऱ्या साड्या, तर ही साडी आहे कलश साडी ह्याला म्हणू शकता, किंवा जेव्हा आपण स्वामींना आईचं रूप देतो तेव्हा सुद्धा तुम्ही ही साडी त्यांना नेसवू शकता. खूप सुंदर अशा क्वालिटीची साडी आहे काठपदरमध्ये, कारण अशा साड्या सुद्धा फार रेअर म्हणजे फार कमी मिळतात बरं का, मार्केटमध्ये नाही आहे सध्या. कारण हे बघा, असं खूप सुंदर अशा काठाच्या साड्या आहेत. हे बघा, स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. हा असा पदर येतो आणि हा गाजरी कलर आहे, हा गाजरी कलर आहे, खूप सुंदर असा गाजरी कलर. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि मला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तर खूप सुंदर असा हा कलर आहे, त्याच्यामध्ये लाल कलर आहे. आता बघा, एक कमी साड्या राहिल्यात कारण मार्गशीर्ष महिना असल्यामुळं ह्याचा दोन वेळा तुम्ही ह्याचा यूज करू शकता. जसं की आपण स्वामींना मंगळवारी शुक्रवारी आईचं रूप देतो अंबाबाईचं, तर तुम्ही कलशाला घालू शकता, त्याच्यानंतर माऊलीला सुद्धा घालू शकता, किंवा तुम्ही अजून कोणती पूजा करत असाल त्याला सुद्धा घालू. बघा, हा रेड कलर आहे आणि ह्याला असं कॉन्ट्रास्ट बॉर्डर आहे, तुम्ही बघू शकता वेलीची, खूप सुंदर असा हा रेड कलर आहे. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि मला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला जी साडी आवडते त्याचा फक्त एकदा स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअप नंबर जो मी दिलाय त्याच्यावरती मेसेज करायचा आहे. तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी घरपोच मिळतात. एका कुरिअरमध्ये तुम्ही एक स्वामींची साडी ऑर्डर करू शकता, किंवा आपला जर आता मार्गशीर्ष महिना चालू आहे तर कलशला घालण्यासाठी एक साडी, एखादा तुपाचा दिवा किंवा एखादा मुकुट किंवा एक तुपाचा वातीचा डब्बा, म्हणजे एका कुरिअरमध्ये तुम्ही दोन तीन वस्तू ऑर्डर करू शकता एका किलोच्या आत. एका किलोच्या वरती वाढलं की कुरिअर चार्ज वाढतो. रेड कलर स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. तसंच बघा, सगळ्यांचा आवडता आणि माझा सुद्धा खूप आवडता कलर आहे बरं का, पर्पल कलर. मला सुद्धा खूप पर्पल कलर आवडतो. तर पर्पल पर्पल कलर सुद्धा साडी आहे, बऱ्याच ताईंनी घेतली, खूप छान दिसते बरं का घातल्यावरती. हे बघा, खूप सुंदर असा पर्पल कलर. स्क्रीनशॉट घ्या आणि त्याला कॉन्ट्रास्ट असं ग्रीन कलर आणि कॉपर कॉपर जरीची ह्याला बॉर्डर आहे, बघू शकता. खूप सुंदर असा पर्पल कलर आहे. स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. खूप सुंदर आहे. तसंच बघा, खूप छान असा हा आपण ह्याला रताळी कलर म्हणतो किंवा आपण जांभळा कलर असं म्हणतो. खूप छान ही पण साडी आहे.
ज्या ताईंनी घेतली त्या सांगतीलच की ह्याची क्वालिटी कशी आहे आणि साड्या कशा आहेत. एक दौंडच्या ताई आहेत, त्यांनी तीन चार साड्या एकदाच घेतलेल्या आहेत. त्यांना खूप साड्या ह्या आवडल्या. त्या कलशाला प्रत्येक गुरुवारी वेगवेगळी घालतात. हे बघा, खूप सुंदर असा हा कलर आहे, बघू शकता तुम्ही, खूप छान आहे. ह्याला तुम्ही जांभळा कलर असं म्हणू शकता. हा जांभळा कलर आहे, ॲक्च्युअलमध्ये खूप सुंदर असा कलर आहे. आणि ह्याची जी बॉर्डर आहे ती अशी मोरपंखी कलर आहे. जांभळा आणि मोरपंखी कलर कॉम्बिनेशन. तुम्हाला जे मी दाखवते त्याचा फक्त स्क्रीनशॉट घ्या आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर आहे, तोच बुकिंग नंबर आहे, त्याला फक्त मेसेज करायचा आहे, कॉल कोणीही करू नका, फक्त मेसेजला तुम्हाला आन्सर मिळेल. खूप सुंदर असा कलर. तसंच खूप छान असा हा पण कलर आहे बरं का, मोरपंखी कलर. आणि ह्याला सुद्धा कॉपरची कॉपर जरी बॉर्डर आहे. हे बघा, कॉपर जरी बॉर्डर, खूप सुंदर असा मोरपंखी कलर आणि ह्याला कॉपर जरी बॉर्डर,
तुझा मित्र येणार आहे.
छान.
मला पाठवलं ना मित्राचा.
तुम्हाला हवा तो कलर तुम्ही ऑर्डर करू शकता.
नाव काय याचं?
खूप सुंदर असा कलर, सुंदर असा बघा, खूप छान आहे हा कलर, मोरपंखी कलर किंवा हा चिंतामणी कलर, म्हणजे थोडंसं हा कलर आहे ना असा मल्टी कलर आहे, धूपछाव कलर सारखा कलर आहे, त्यामुळं थोडंसं असं वेगळा वाटतो, पण हा खूप सुंदर कलर आहे, मला तर खूप आवडलेला आहे. तर हा सुद्धा घेऊ शकता. बघा ह्याच्यामध्ये एवढ्या साड्यांचं कलेक्शन आता सध्या अवेलेबल आहे. जे व्हिडिओ बघतायत त्यांनी इन्स्टंट बुकिंग करायचं आहे, नंतर म्हणायचं नाही की ताई आम्हाला ही साडी हवी होती आणि हा कलर नाही, असं नको व्हायला. ज्यांना पण घ्यायचं त्यांनी लवकर घ्या. तसंच बघा हा कमळ दिवा सकाळच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच ताईंनी ऑर्डर केलेला आहे आपल्याकडून. हा कमळ दिवा आहे, माता लक्ष्मीला कमळाचं फूल वाहतात, तर कमळ दिवा बऱ्याच ताईंनी घेतलाय आता मार्गशीर्ष महिना असल्यामुळं. त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही अशी एक तुपाची वात ठेवून असा कमळ दिवा प्रज्वलित करू शकता. हे बघा, खूप सुंदर असा हा कमळ दिवा आहे, बऱ्याच त्यांनी व्हिडिओमध्ये पण बघितलेला आहे आणि ह्याचं बुकिंग कंटिन्यू चालू आहे मार्गशीर्ष महिना चालू असल्यामुळं. आपल्या देवघरामध्ये बघा एक तेलाचा आणि एक तुपाचा दिवा प्रज्वलित प्रत्येकाने करायचा आहे, कारण तेलाचा आणि तुपाचा दिवा असावा. लक्ष्मी माता प्रसन्न होते तुपाच्या दिव्याने. आणि प्रत्येक वेळी जर आपण जॉब करत असतो किंवा आपल्याला प्रत्येक वेळी तो दिवा म्हणजे नाही का प्रत्येक वेळी वात बदलायला जमत नाही, किंवा दिव्यामध्ये तूप घातलं की तो पूर्ण दिव्यामधलं तूप आहे ते आळून जातं आणि मग तो दिवा व्यवस्थित हवा तसा तो तेवत नाहीये. तर तुम्ही बघा रोज एक डब्यातली वात घ्यायची आणि ठेवून द्यायची, एक तास पाच मिनिटं दहा मिनिटं वरती चालतो हा दिवा. तुम्ही सकाळ सात वाजता किंवा संध्याकाळी सायंकाळच्या वेळी लक्ष्मी यायच्या टायमाला सुद्धा तुम्ही हा प्रज्वलित करू शकता. एकदम सोपं आहे बघा, मी लावते बघा, दिवा सुद्धा खराब होत नाही, घाण होत नाही, काही नाही. किंवा साफसफाई करायला पण ह्याला खूप वेळ लागत नाही, कारण ह्याला चिकटपणा येत नाही अजिबात. खूप सुंदर असा दिवा आहे. एक चार पाच दिवसात तुम्ही एकदा त्याला क्लीन करू शकता, तुम्ही जॉब करत असाल तर. खूप छान असा हा कमळाचा दिवा आहे आणि ह्याच्यामध्ये अशी तुम्ही तुपाची वात लावू शकता. खूप सुंदर असा तुपाचा दिवा आणि कमळदीप तुम्हाला हवा असल्यास खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती व्हॉट्सअप मेसेज करा आणि तुम्ही सुद्धा तुमची ऑर्डर बुक करा. श्री स्वामी समर्थ सर्वांना.
तर व्हिडिओच्या शेवटी माऊलींचं तुम्हाला दर्शन देते एकदा. आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बऱ्याच ताईंनी हे ह्या सेवेबद्दल विचारलेलं आहे. तर बघा, मी लक्ष्मीची जशी सेवा करते तर हे कमळ आसन आपल्याकडे अवेलेबल नाही आहे बरं का, पण तुम्हाला कवड्या, गोमती चक्र, हे बांगड्या वगैरे हे तुम्हाला आपल्याकडून नक्की मिळेल. खूप सुंदर अशी महालक्ष्मीची सेवा आहे. आणि बघा, जास्तीत जास्त जर आर्थिक प्रॉब्लेम असेल, आपल्या घरी खूपच प्रश्न असतील, तर अशा वेळी तुम्हाला जास्तीत जास्त माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. कारण माता लक्ष्मीच्या पूजेने आपल्या घरातली आर्थिक आवक वाढते किंवा अखंड लक्ष्मी प्राप्तीसुद्धा होते. त्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये जर खरंच खूपच आर्थिक अडचण असेल तर अशा वेळी तुम्हाला जास्तीत जास्त महालक्ष्मीचं अष्टक म्हणायचं आहे, महालक्ष्मीच्या प्रिय रत्नांची सेवा करायची आहे माता लक्ष्मीच्या समोर. आणि महालक्ष्मीला प्रिय असणारं रत्न तर प्रत्येक ताईला माहितीच आहे, जसं की बघा इथं मी पूजेमध्ये ठेवलेलीच आहेत. तर चला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि ज्या वस्तू हवेत त्या लवकरात लवकर ऑर्डर करा. जसं की अगरबत्ती असेल, जी आता जी मी अगरबत्ती लावलेली आहे मी ती श्रीगंध अगरबत्ती आहे. ह्याचा सुगंध खूप मस्त आहे आणि घरामध्ये एक पॉझिटिव्हिटी येते आणि खरंच माइंडला फ्रेश करतं. अशी ही श्रीगंध अगरबत्ती आहे, मी लावलेली आहे, बघू शकता तुम्ही, खूप छान आहे. तुम्ही सुद्धा आपल्याकडे ऑर्डर करू शकता. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. चॅनल लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.